सगळ्यांना आज आम्ही बनणार आहे चिवडा, आहे ना मम्मी? आपण आज काय बनणार आहे?
चिवडा, मुरमुरे, भडक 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 मुरमुऱ्याचा चिवडा बनणार आहे आणि एकदम भारी आणि झकास बनणार आहे. तर कॅमेरा व्यवस्थित करा, पुसून घे, करून द्या.
तेल टाकून घेतलेलं आहे, हे बघा.
काही चाकू दे मला, चाकू दे. दर्या घे मोठा.
आता
दुसरा चाकू कुठे राणी? व्यवस्थित एवढं आलो नको.
आता नाही का मोठी मम्मीने का
मी मिरच्या कापी बाई.
मिरच्या कापत आहे.
बाबू दे.
मिरच्या कापत आहे.
इतकं आलं नका व्यवस्थित करा.
अगं, शूटिंग चालू आहे. मागाट मागाट ना.
कोण?
मिरच्या कापत आहे, हे बघा. इथं लसूण सोलायचं आहे, हे बघा. छोटी मोठी मम्मी, मोठी मम्मीने का आता इथं मुरमुरे चाळत आहे, हे बघा.
टोपलं होतं ना मम्मी, सगळं ठेवलं.
हे मोठी मम्मीने का पापड चाळून घेत आहे.
राणी तुम्हाला बोला. नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापूर्वक स्वागत. तर आता वाजले दुपारचे 2:30 आणि आम्ही इतक्या उशिरा फराळाचं करायला घेतले. तर इथे मी आता शेंगदाणे मस्त असे भाजून घेते बघा.
तिखट लागलं, जेवण झालं.
इथं मम्मी शेंगदाणे टाकेले भाजायला.
चल चल, हा टाक शंभर सांग.
अर्धे झाले. इथं चिवडा, इथं चिवडा घेतलाय मुरमुरे काढून.
हा, तिकडे येते काय?
हे बघा. कुरकुरीत आहे.
नाही, त्याची बायको केली त्याने.
बघा. हे माझं मावशी.
चला आता मस्त इथे सगळं भाजून घेतलेलं आहे. मिरची, कढीपत्ता, त्यानंतर शेंगदाणे. हे हे बघा, मस्त असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. छान असा शेंगदाणे ते भाजून घेतलेले आहे. हे बघा, मका पोहे, मिरची, कोथिंबीर, तर मस्त असं भाजून घेतलेले आहे. त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता, लसूण पण छान असा भाजून घेतला थोडासा ठेचा करून. आता मुरमुरे छान आता भाजून घ्यायचे. इथं ताई त्या सगळ्या मदत करते.
बघा, मम्मी त्यांना आता मुरमुरे भाजतीये. इकडे काय करतीये?
ते पावडर थोडंसं कोमट तेलामध्ये भिजे करून टाका ना.
हे लसूण बी टाकलं तुझ्या चिवड्यात एवढा.
बरं, मावशी म्हणती माझी, मी गुलाबजामुन कर लागली की माझा व्हिडिओ करा. समुदा.
तर इथं आता पोहे भाजून घेतलेले आहे. टाकून दे त्याच्यात. नंदू, मला थांब थांब. हा कर. चालू केलं का घेणं काय होत आई?
हा ना. बोल गेलं आज पण आलं.
तर आता इथं ना या याच्यात नाही नाही.
प्रीती मॅमने शिकवलं कशी शूटिंग करायचं ना. प्रीती मॅमने शिकवलं मला.
दोन ठिकाणी करून घेते मग कसे.
खाली जर चिवडं तुझ्या नको.
माशी तिथं माशी.
माहिती.
काय तर होत आता.
घे त्यातून.
यार तिकडं ना, तिकडं कोण आहे?
ते त्याच्यात पुरत नाही त्याला, जागा नव्हती पुरत त्याला. आता घ्या. गाणी साडी पदर होती ना.
ए भाऊ, भिकारी आणि खाली बसून खाय ना.
मम्मी, पाणी द्या.
तुम्ही आल्यावर करतो आता स्वयंपाक.
हो. थांब थांब थांब, तिकडे थांब.
या.
एक नंबर.
मग कुठं झाला का चिवडा?
परसाद.
ए चपटी.
मम्मी.
काय टाकती मम्मी?
कोथिंबीर आणि कढीपत्ता.
लिव मिंट, लिव मिंट टाकते मम्मी, लिव मिंट.
आई, चिवडा बनला.
आदर द्या अजून सारे खाते.
बाब, मला वाटलं पिंक रे.
तर का एकदम मस्त असा छान एकदम भारी टेस्ट झालेला आहे. त्यानंतर नाही तर कारंजासाठी रवा भाजून घेते. तर मस्त आता कारंजा करायच्या आहे, तर कारंजासाठी बाकूर बनवून घेते. इतकं भयान पसार पडला होता ना खाली. तर दीदी माझ्या छोट्या बहिणीने म्हणजे राणीने ना व्यवस्थित आवरून घेतलेलं आहे सगळं किचन. तर चला आता मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते रवा. इथं रवा छान असा भाजून घेतला. आता इथे ना खोबरं भाजून घेते, किसलेलं खोबरं असं पाऊचमध्ये एक पॉकेट खोबऱ्याचं. आता हे भाजून घेते छानपैकी, कलर थोडासा लाल होस तर. इथं आणली ती काय कुठंतरी, कुठे गड्या इलायची जाईन सांडू.
काय वाटते मम्मी?
हाय, तर आम्ही ना मस्त आता शंकरपाळे तयार करतोय, शंकरपाळे.
बाई, हे बी करतोय ना.
शंकरपाळे आणि दीदी मोठी मम्मी करंजा करते. सगळ्याची धावपळ चालू आहे कामाची. अहो, इथं व्हिडिओ करू. चालू मध्ये
हे बघा आता आमची.
माझं थोडी आहे. आणि माझ्या हाती यायला खराब आहे ना, डबल हात धरायला. यायला सांग.
काय? हॅलो, हा.
मम्मी, मम्मी, काय करते? काय करते?
कारंजी भरती आहे.
ते माझी छोटी मावशी आहे. मावशी, आहे कर ना. हे बघा, आता माझी मावशी नाही तर शंकरपाळे तळती आहे. माझी मावशी माझ्या मम्मीकून आणि मोठ्या मम्मीकून, म्हणजे माझ्या मोठ्या मावशीकडून आहे ना दिवाळीचा फराळ शिकती आहे. आहे ना ग?
ते दाखवते का शंकरपाळी जवळ?
हे बघा.
बायाला कोणते लग्न?
मस्त शंकरपाळे चालले. मी शंकरपाळे कापती आहे. इकडं मोठी मम्मी लाटू लाटू देते आणि इकडं आमची हुशार माता भरती आहे. तिला खूप जादा काम येतं म्हणून मला तिच्यामुळे बोलणे वाटतंय. संध्याकाळचं वातावरण कसं आहे?
किती तिकडे ये ना, कारंजी तिकडे ठेव. कुठं तळायच्या आधी?
ना कारंजे तळून घेते मावशी.
इकडे मम्मी, अरे मम्मी, इकडे ना मम्मी. कशाला? मम्मी, फुटेल तळू करून देऊ.